श्री स्वामी समर्थ. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते माझं नवरात्री उत्सवाचे घटस्थापनेचा ब्लॉग. घटस्थापना केली, ब्लॉग बनवले, पण शेअर करायला जमत नाही. भरपूर सारे ब्लॉग माझे पेंडिंग आहेत, पण एक एक शेअर करणार. तर माझ्या घरातली देवीची घटस्थापना मी कशी करते हे तुम्हाला दाखवते. इथे मी अखंड दिवा लावते. हा दिवा आहे दगडाचा, तोच दिवा मी दरवर्षी लावते. आणि या छोट्या समया घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये गजलक्ष्मी मांडणार आहे. हे कमळ ना मी गणपतीच्या खरेदीमध्ये घेतलेला, अगदी 180 रुपयाला मला मिळालं ते कमळ, खूप सुंदर दिसतं. तर त्याच्यामध्ये मी यावर्षी कळश स्थापना करणार आहे. इथे खंडोबा आणि शिवलिंगाची स्थापना करणार, वर पुरुष देवता सगळे त्यांची स्थापना करणार आणि इथे लक्ष्मी मातेचं जे काही आहे ते स्थापन करणार. टोपली पाटी घेतलेली आहे, त्यामध्ये धान्य पेरणार. तर अशा प्रकारे सेवा सुरू होती. सकाळी 3 वाजल्यापासून माझं चालू आहे. देवांना आंघोळ घालायचे, तर सगळ्यांना असं घेतलेलं. इकडे सगळी भांडी आहेत पितळेची, माझ्याकडे खूप सारं कलेक्शन आहे देवांच्या भांड्यांचं. जे काही नवीन बाजारात दिसलं का ते घेतलंच पाहिजे मी. तर असं सगळं घासायचं होतं मांडण्यासाठी. तर सगळं आवरलं, देवांना छान आंघोळ वगैरे घातली आणि मग इकडे मी तुम्हाला दाखवते. इथे सगळी मी मांडण्याची तयारी केलेली. मूर्त्या आहेत देवीच्या, त्या एका साईडला काढून घेतलेल्या, कारण का त्यांची स्थापना होणार आहे कळशावर, घटावर. इथे मी स्वास्तिक काढून घेतलं तांदळाचं आणि त्याच्यावर कमळ जे आणलेलं ना ते ठेवले. एवढं सुंदर दिसतंय ना ते कमळ. मी तुम्हाला सांगितलं, कल्याणच्या बाजारातनं मी गणपतीच्या खरेदीला गेलेली तेव्हा तिथे मला दिसलं आणि ते 180 म्हणजे 200 रुपये प्राईज होती, त्यांनी 180ला दिलं मला. आणि त्यापेक्षा कमी मी केलं नाही, कारण का ते रोडवरच विकत होते. त्यानंतर अष्टदल कमळ काढलेला ज्या डिशमध्ये, ती डिश एवढी सुंदर आहे ना, मला आत्ता ती डिश जास्त आवडायला लागली, कारण का त्याच्यामध्ये ना 8 पाकळ्या कमळाच्या आहेत ना, छान काढता येतात आणि छान दिसतात. तर 2 डिश घेतलेल्या मी त्या, एक मी कमळामध्ये ठेवले, त्याच्यावर कलश ठेवलं आहे आणि दुसरी दिव्याखाली ठेवले. तर छान असं कमळसुद्धा आणि छान वाटते ती डिश. त्याचबरोबर एकीकडे मी रांगोळीसुद्धा काढून घेतली. तर इथे रांगोळी दारामध्ये पूर्ण मी काढून घेतली, म्हणजे घराच्या दरवाजाच्या दोन्ही साईडला काढून घेतली. छान अशी पिवळ्या रंगाची आज रांगोळी काढली आणि रांगोळीच्या रंगांबद्दल भरपूर सारी माहिती मी एका ब्लॉगमध्ये दिली आहे, जरूर बघा माझ्या अगोदरचे ब्लॉगसुद्धा. इथे बाहेर जी पूजा माझी असते ती सर्व करून घेतली.
श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे नवरात्री उत्सवाचा पहिला दिवस.
पहिली माळ आणि आज अशा प्रकारे स्थापना सुरू आहे. स्थापना अजून केलेली नाही. पूर्ण सगळी मांडणी झालेली आहे. स्वामींची पूजा सगळं A to Z हारपासून ते सगळं मी केलेलं आहे स्वतः. आणि वेळ जातो, खूप वेळ जातो, फक्त आवड आहे त्यामुळे खूप छान वाटतं. दिवे वगैरे लावून घेतलेले आता अभिषेकाला बसते. माझ्याकडे मी कलश स्थापना करते, त्याच्यावर मूर्ती स्थापना करते. माझ्याकडे मूर्ती आहेत देवींच्या, सगळ्या देवींच्या ज्या मूर्ती आहेत म्हणजे तुळजाभवानी आई, अन्नपूर्णा मातेपासून सगळ्या ज्या मूर्ती आहेत ना, लक्ष्मी मातेची वगैरे, त्या सगळ्या मूर्त्यांचे मी अभिषेक करून त्यांची स्थापना करते. म्हणजे 9 दिवस आपले घटावर त्यांची स्थापना करते. आणि इकडे घटसुद्धा बसवते. तर इथे घट बसवायला घेतलेला आहे. आणि नेहमी मी दरवेळी देवघरात ठेवलेल्या नारळाला कोंब आला किंवा नाही आला तरीसुद्धा मी दर नवरात्रीमध्ये तो नारळ चेंज करते. तर इथे आता एक इथे कलश ठेवणार आणि हा रेग्युलर जो आमचा कलश असतो तो तिथे ठेवणार. तर अशा प्रकारे काही तयारी तुम्हाला बॅक साईडने दाखवते थोडक्यात थोडक्यात. मगाशी तुटक मुटक दाखवलेली. खूप सारा वेळ जातो आणि खूप सारं श्रियाला घेऊन करायचं बोलल्यावर टास्क असतो माझ्यासाठी, पण आवड आहे. अशी षोडशोपचार पूजा करून स्थापना करणार आणि 9 दिवस पंचोपचार आपलं वेणी, गजरा. आणि मी 9 दिवस ना अशा प्रकारे 9 कलरचे, आज पिवळा कलर आहे तर पिवळा कलर काढला, मी सुद्धा पिवळा घातला आणि पिवळी ओढणी आज ओढणार देवीला. आणि 9 दिवस जो जो रंग असणार तो देवीला ओढणी ओढणार अशा प्रकारे. आणि स्वामींना मी इथे लाल ओढणी घालून दिलेली, छान वाटते. तर स्वामी माझ्याकडे आदिमाया स्वरूपातला अवतारामध्ये स्वामी आहेत. त्यानंतर सगळ्यात अगोदर मी सेवा जेव्हा सुरू केली ना तेव्हा देवीचीच सेवा सुरू केली. सेवा ही घरातल्या करती स्त्री असते घरामध्ये, तिने करायची असते कुलदेवीची सेवा. त्यामुळे मीच होती मोठी, म्हणजे आमच्या घरामध्ये मीच होती करणारी, त्यामुळे मी सेवा देवीची करायला लागले. आणि जसं मला आवडतं तशी मी सेवा करत असते. मला सेवा करायला हां मला आवडतं, फार आवडतं, म्हणजे मी मनापासून करते. तेव्हा मी एखादं काम करताना कंटाळा तर मी कधी करतच नाही. मला माझ्या अंगावर जो काम असेल तो मी बरोबर निभावते, पण दुसरं काहीतरी करताना कंटाळा कधीतरी करेल, पण इथे देवाचं करताना मी कधीच कंटाळा करणार नाही. किती अजून छान काय करता येईल, जसा हा स्वामींचा हार अजून छान काय करता येईल असं माझं असतं. म्हणजे आपल्याकडे जे आहे साहित्य त्याच्यामध्ये छान काय करता येईल. त्यानंतर ना मी गणपतीच्या खरेदीमध्ये तुम्हाला सांगितलंच का काय काय असं घेतलेलं आहे, तर ते आता मी छान मांडून घेतलेलं आहे. गणपतीला खरंच आम्ही कधी गणपती फर्स्ट टाईम मांडलेलं, त्यामुळे बाजारात काही जाणं झालं नाही, जाणं होत नव्हतं एवढं वर्ष. फर्स्ट टाईम मी गणपतीच्या खरेदीला बाजारात गेली आणि हाच खरंच नवरात्रीच्या खरेदीलासुद्धा एवढं छान छान वस्तू, सगळं सगळं सुंदर सुंदर. हां, तेव्हा भाव थोडा असतो हाय लेवल असतो भावचं, कारण का तो सण आलेला असतो आणि त्यासाठी आपण खरेदी करत असतो. पण तेव्हाच त्या वस्तू बाजारात मिळतात. जसं दिवाळीच्या खरेदीला जातो तेव्हा दिवाळीचं काय काय आपण लागतं त्या वस्तू मिळतात, तसंच ज्या सणाच्या वस्तू तेव्हाच मिळतात आणि त्या आपल्याला म्हणजे आपण इतर वेळी आपल्याला मिळत नाही. तर आज अशी काहीतरी छान अशी तयारी केलेली आहे सिम्पलमध्ये. श्रेयान माझा झोपला आहे, त्याला झोपी घातलं आहे आणि मी वेळ जाणार मला पूजेला वगैरे, तसं मी अरेंजमेंट केलेली आहे. आता तुम्हाला बॅक साईडने दाखवते आणि पूजा झाल्यावर सुद्धा दाखवते. अभिषेक पूजा मी बऱ्याच वेळा शेअर केले तुमच्याबरोबर, तरीसुद्धा थोडक्यात दाखवेल, जास्त दाखवत नाही. कोणत्या कोणत्या मूर्त्या घेतल्यात वगैरे ते सुद्धा दाखवते. तर अशा प्रकारे हे जे फळं माझी मी आणलेली ती मांडलेली आहेत. त्यानंतर ते दिवा समईचे एक म्हणून समईच्या जास्त वाती का लावायच्या असतात, कारण का कधी कधी कोणती विजते तेव्हा मग एखादी आपण ॲडजस्ट होते. तर एक विजली आहे, दुसरी आहे चालू. तर ह्या समयांचा ब्लॉग मी बनवलेला, कुठनं घेतले, काय घेतले, किती पैशात घेतले सगळं सांगितलेलं आहे. एकदम स्वस्तमध्ये कल्याणला कुठे समया मिळतील जरूर बघा. ती साईज आहे, बिग साईज समई आहे आणि कमी प्राईजमध्ये मला मिळाली. ही बघा दुसरी समई इकडे लावलेली, हिच्या दोन्ही पण वाती छान जळतात. हा अखंड दिवा आहे, हा कसा लावला, त्याच्या खाली तांदूळ वगैरे कसं तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. वाती मी रेडीमेड आणलेली आहे, अखंड दिव्याची मिळते आपल्याला. व बाजारात गेलं तर आपल्याला सगळं रेडीमेड मिळतं. त्यानंतर हळद कुंकू देवीला आवडतं फार आणि हळद कुंकू देवीसमोर ठेवावंच म्हणून दोन हे दिवे माझे होते जुने, त्याच्यामधनं जे वाती लावायचं काढलं आणि त्याच्यामध्येच ठेवलेलं. सुद्धा आज कुलदेवता आहे, त्यामुळे खंडोबाला सुद्धा छान असं स्थान देऊन बसवायचं असतं. तर इथे माझं शिवशंकराची नर्मदेश्वर शिवलिंग आहे, तिथे बसवलेलं आहे छान. आणि त्यानंतर स्वामींचं इथे माझ्याकडे फोटो आहे आदिमाया स्वरूपातला आणि त्याचबरोबर एकवीरा आई, रेणुका माता, सप्तशृंगी आई आणि महालक्ष्मी माता यांचे फोटोसुद्धा आहेत, तर त्यांचीसुद्धा पूजा होते. इथे वर जी जागा असते ना दरवर्षी, तिथे मी सगळे पुरुष देवता मांडून घेते. आणि त्यानंतर एका साईडला इथे मी कलश आपला घट ठेवते आणि त्याचबरोबर इथे अखंड दिवा मी प्रज्वलित करून घेतला. हा माझा रेग्युलर अखंड दिवा आहे. त्याचबरोबर देवाऱ्याच्या खाली मी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मी जे काही मूर्त्या आहेत आणि हा एक नारळ आहे तो मी घटावर बसवणार, दुसरा नारळ आहे तो रेग्युलर आमचा कलश असतो त्याच्यामध्ये ठेवणार आणि गणबाप्पाची पूजा होणार, देव्यांची पूजा होणार. तर जी काही दिंडोरी प्रणित सेवामध्ये सांगितलेली आहे ती सेवा मी करते. हे 64 योगिनी यंत्र आहे, हे दिंडोरी केंद्रामध्ये मिळतंच, सगळीकडे केंद्रामध्ये मिळतं स्वामींच्या. तर ते आपल्या दरवाजाला किंवा दुकानाच्या दरवाजाला आपण लावू शकतो. तर अशा प्रकारे देवींच्या मूर्त्या घेतलेल्या आहे. हा त्रिशूळ तुम्हाला दिसत असेल तो नवीन घेतलेला आहे मी जेव्हा गणपतीच्या खरेदीला गेलेली तेव्हा. आणि अशा प्रकारे फुलं वगैरे जे काही आपल्याकडे साहित्य अवेलेबल असेल त्या साहित्यामध्ये आपण पूजा करायची. तर इथे माझी पंचामृत स्नानाची तयारी मी काढून घेतलेली आणि षोडशोपचार पूजा आहे, स्वामींचं पुस्तक मिळतं, त्या पुस्तकामधनं मी अभिषेक पूजा करते. त्याचबरोबर खास मी देवीची नवरात्र आणि खंडोबाची नवरात्र यासाठी मी हे मासिक आहे महिन्याला मिळणारं पुस्तक जे
केंद्रामधनं मिळतं, त्याच्यामध्ये छान सेवा दिलेली असते नवरात्री मांडण्याची, ती सेवा मी जरूर करते. आता इथे अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते आज मी, कारण का अगोदर भरपूर सारा अभिषेक वगैरे याचे ब्लॉग दाखवलेले आहेत मी तुम्हाला. आणि स्थापना करून घेतली छान अशा प्रकारे, त्यांना वस्त्र घातलेलं आहे देवीना आणि खूप सुंदर नजारा बघण्यासारखं असं वाटतं नेहमी. तर आरती वगैरे करून घेतली, देवीला ओढणी ओढवली. आज पिवळा रंग होता तर पिवळी ओढणी ओढवली आणि अशी माझी ही सकाळची पूजा छान झाली. त्यानंतर संध्याकाळी मी वाचन करायला बसणार तेवढ्यात श्रियाल उठला आणि श्रियालला सुद्धा वाचन करायचं होतं, तर तो जरा वेळ बसून दिला त्याला माझ्या मांडीवर. आणि त्यानंतर मग हे सगळं श्रावणी शूट करते, तर थोडंसं खेळवलं त्याला, त्यानंतर तो झोपला आणि मग मी
तर सकाळपासून जी गडबड आणि घाई सगळं सुरू होतं ते आता थांबलेलं आहे. नैवेद्य बनवलेला आहे, देवाला वाढलेला आहे. इथे पूजा वगैरे झाली, संध्याकाळची सेवा केली. थोडक्यात श्रावणीने दाखवलेलं वाटतं काहीतरी चालू होतं. आता श्रियाल झोपलेला उठला, जेवण बनवेपुरती झोपलेला आणि त्याला डाळ भाताचा वास सुटला असेल म्हणून तो उठलाय. आरती करतोय, नैवेद्य दाखवते मी आणि आरती करते संध्याकाळची. दररोज संध्याकाळीच आरती करते, पण स्थापना करते तेव्हा सकाळीसुद्धा आरती होते आणि छान वाटतं, सगळं मस्त वाटतं. तर असा आजचा दिवस होता. आता आरती करतो आणि मग उद्याचा दिवस, तर म्हणजे कामं तर सुरूच राहणार, पण आजचा असा दिवस होता. खूप छान वाटलं, छान सेवा झाली, सगळं छान झालं. आणि आजचा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, सिम्पल छोटा थोडक्यामध्ये शेअर केलेली आहे, कारण का बऱ्याचशा लोकांना जेव्हा पूजा आवडते आणि बऱ्याचशा लोकांना नाही आवडत, तर ज्यांना आवडते त्यांच्यासाठी थोडक्यामध्ये शेअर केले, ज्यांना नाही आवडत त्यांनी बघू नका, काही फरक नाही पडत. तर <laughs> असं डायरेक्ट बोलायला पाहिजे. आणि कसं वाटलं आजचा ब्लॉग जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते छान छान आणि अशाच आपल्या पूजेच्या, स्पेशली स्वामींच्या पूजेच्या, आणि मी जे आहे तशी आहे तशी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे काही करणार तेच. आणि भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आमच्या इथे ना गुजराती लोकांचं मांडतात आणि ते रात्री अशी आरती घेतात, एवढं सुंदर वाटतं ना. जय भवानी जय अंबे, जय भवानी जय अंबे. खूप आता जोरजोरात ओरडणार, जय भवानी जय अंबे ओरडणार म्हणजे भजन करणार, छान वाटतं. तर चला, बाय बाय.